डिटेलमध्ये बोलेल, पण एका धारावीची 20 धारावी या मुंबईमध्ये करण्याचा डाव जर कोणी करत असेल तर तो आम्ही उधळून लावू. ते स्वप्न त्यांचं काय आम्ही साध्य होऊ देणार नाही. म्हणजे धारावीकरांना उचलायचं, मुलुंडला नेऊन टाकायचं, धारावीकरांना उचलायचं, मिठागरात टाकायचं, दहिसर नाक्याला टाकायचं, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कुर्ला मदर डेअरीमध्ये टाकायचं. तर या विकासकाच्या आणखीन कुठे जर काही जमिनी असतील तर तिथे त्यांनी न्यावं, ट्रान्झिट कॅम्प बांधावे, पण धारावीकरांना घर हे धारावीमध्येच मिळालं पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी आहे आणि ती आम्ही लावून धरलेली आहे. त्याच्याप्रमाणेच धारावीचा विकास होईल, अन्यथा धारावीकरांना बेघर करून मुंबईची विल्हेवाट लावून कोणत्या विकासकाचं स्वप्न आम्ही साकार होऊ देणार नाही. आणि त्यालाच धरून मुंबईमध्ये कशी लुटमार सुरू आहे. काल आदित्यने रस्ता घोटाळ्यांचा विषय मांडला, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका ही एक त्यांची नवी योजना आहे. तसंच आज ही बातमी आलेली आहे, लुप्त आदेशाचे गौड बंगाल. आजपर्यंत असं कधी झालं असेल असं माझ्या तरी माहितीत नाहीये की मुंबई बँकेला सहकार भवनासाठी जागा देण्याचा निर्णय संकेतस्थळावरती टाकला गेला आणि काही मिनिटात तो मागे, म्हणजे तो तिथला GR हा काढला गेला. मग GR जर मागे घेतला असेल म्हणजे संकेतस्थळावर, तर तो GR मागे घेतलाय का कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून हा गपचूप कारभार केलेला आहे. जसं रात्रीच्या कारभारात त्यांनी रात्रीचा खेळ चाले, रात्रीच्या गाठी भेटी करायच्या, तसा हा काही व्यवहार आहे का? आणि मुळामध्ये हा जो आहे पशुसंवर्धनसाठीचा हा आहे ना भूखंड पशुसंवर्धन खात्याचा होता, तो काय म्हणून तुम्ही काढला आणि मुंबई बँकेला काय म्हणून दिला? मुंबई बँकेमध्ये तुमचे जे काय म्हणजे या सरकारात जे बसले त्यांचे चेले चपाटे आहेत म्हणून त्यांच्या घशात हा भूखंड घातलाय का? तर याचं उत्तर हे मुंबईकरांना मिळालं पाहिजे. आणि अशा किती पद्धतीने तुम्ही मुंबईच्या जागा या तुमच्या चमच्यांना देणार आहात? ही मुंबईची जागा आहे, आमचं सरकार 2-3 महिन्यात येईल आणि जर हा निर्णय तोपर्यंत राहिला तर आम्ही हा निर्णय नक्की रद्द करूच. ज्याचं ज्या कामासाठी हे काम भूखंड आहे, म्हणजे जसं कुर्ला मदर डेअरी असेल, मुलुंडचा नाका असेल, दहिसरचा नाका असेल, ज्या ज्या कामासाठी ते भूखंड ठेवले असतील त्याच कामासाठी त्याचा वापर होईल, अन्यथा दुसऱ्या कामासाठी आम्ही जर तो करून दिला गेला असेल तर हे सगळे निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. हे आज ठामपणाने मी मुंबईकरांना सांगतोय. बाकी परवा सुद्धा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते, आज सुद्धा काही असतील. आज मुळामध्ये तुम्ही का आलात ते मला सांगा, काल का आला होता ते सांगा.
मराठा समाजाचे आंदोलक काही तुम्हाला भेटले, काय नेमकी चर्चा झाली आणि त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यावर उद्धव ठाकरेंची नेमकी भूमिका काय आहे?
हा, मी याबद्दल गेल्या महिन्यामध्ये संभाजी गेल्या किंवा याच महिन्यात संभाजीनगरला गेलो होतो, तिथे भूमिका स्पष्ट केलेली आहे. मधल्या काळामध्ये सरकारने एक नाटक करण्याचा प्रयत्न केला होता, सर्व राजकीय नेत्यांना बोलवून तुमचं काय म्हणणं आहे, आजपर्यंत आम्ही अनेकदा हे म्हणणं मांडलेलं आहे.
जेव्हा विधानसभेत मांडले तेव्हा आम्ही त्याला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आज सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्यांना बोलवण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं, सर्व मान्य तोडगा काढावा, शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे. आणि जे आंदोलक आले होते माझी भूमिका काय विचारायला, त्यांना सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं स्वप्न जे काही लोक बघतायत, मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल, हे स्वप्न साकार होऊ देऊ नका. कारण आपण एका आईची लेकरं आहोत, महाराष्ट्राची लेकरं आहोत. समाजामध्ये वितुष्ट जातीपातीत भांडणं लावून महाराष्ट्राची विल्हेवाट हे लावत असतील तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे, ते यशस्वी होऊ देऊ नका. त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या. त्याच्यासाठी शिवसेनेचा जर काही सहभाग पाहिजे असेल, मदत पाहिजे असेल तर आम्ही तो करायला द्यायला तयार आहोत. आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये. जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं. मर्यादा वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो. मी माझे खासदार द्यायला तयार आहे, सोबत द्यायला तयार आहे. सर्वांनी, मग त्याच्यात मराठा असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, सर्वांनी मोदींकडे जावं. कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीच ते सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती, लहानपणी ते कसे काय गरीब होते, गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती आहे, तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे. मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे. मोदींनी निर्णय द्यावा की आरक्षण तुम्हाला जर का ओबीसीच्या मर्यादा वाढवायच्या आहेत, मराठा किंवा धनगरांना आरक्षण देताना आदिवासींना दुखवायचं नसेल, मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीना दुखवायचं नसेल, पहिले दुखवायचं आहे की नाही हे मोदींनी सांगायला पाहिजे, सत्ताधारी पक्षाने सांगायला पाहिजे. आणि आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्वमान्य तोडगा तिकडे निघत असेल तर आज मी त्या तोडग्याला पाठिंबा द्यायला तयार आहे.
मागील 2 दिवसापासून मराठा आंदोलक हे मातोश्री बाहेर आंदोलन करतात. हे पुरस्कृत आहे असं तुम्हाला
नाही, मला नाही माहिती.
तुम्हाला असं वाटतं का की यात काही
वाटतं का?
नाही,
राजकीय संशय येतोय का? तुमच्या दरवाजापर्यंत आले, पवारांकडेही जाणार आहेत.
मी त्याच्यात काय जाऊ नाही, मी त्याच्यात ते त्यांनी काय करावं हे काय मी सांग
त्यांचं म्हणणं विरोधकांना टार्गेट केलं जातंय असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला असं काही म्हणणं नाहीये. मला प्रामाणिकपणाने त्यांना न्याय मिळावा असं माझं मत आहे आणि तो न्याय त्यांना राज्यात मिळेल असं मला हे राज्यकर्ते असताना वाटत नाही. कारण मुळामध्ये परत एकदा सांगतो, आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे. लोकसभेमध्ये मोदींनी निर्णय घ्यावा, आम्ही मान्य करायला तयार आहोत. म्हणून मी इथल्या सगळ्या या समाजातल्या लोकांना विनंती करतोय की आपण इकडे एकमेकाशी भांडत बसण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊ, दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष घाला, कारण ते मोठी दैवी शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा माहिती आहे. तो वेळोवेळी आपण आपल्याच माध्यमातून जनतेसमोर त्यांनी मांडलेला आहे की कसं ते लहानपणी किती लहान होते, मोठेपणी किती मोठे झाले, हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे. तर तो संघर्ष, तो अनुभव लक्षात घेऊन मोदींनी याच्यावरती तोडगा काढावा आम्हाला मान्य आहे.
सर,
परवा शरद पवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे की राज्यामध्ये परिस्थिती बिकट आहे आणि दंगली होऊ शकतात राज्यामध्ये,
मणिपूर
बरोबर आहे.
त्याच्यामुळे वाद निर्माण झालेला आहे की पवारांसारखा ज्येष्ठ माणूस अशा पद्धतीचे
सारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
नाही नाही, ज्या पद्धतीने मी सगळ्या समाजाला दोष देत नाही, कारण तो साधा समाज आहे, पण सगळ्याच समाजाची लोक, त्यांना त्यांचा न्याय हक्क पाहिजे.
वक्तव्य.
न्याय हक्क मागणं हा काही गुन्हा नाहीये, पण त्याच्यासाठी आरक्षण हा एक विषय असा आहे की त्याला काही मर्यादा ह्या कायद्याने आखल्या गेलेल्या आहेत आणि त्या मर्यादा ओलांडायचं असेल तर ते केवळ आणि केवळ लोकसभेत होऊ शकतं. कारण आता झालं आमचं सरकार सुद्धा यांनी पाडून 2.5 वर्ष झाले गद्दारी करून सरकार पाडलं, 2.5 वर्ष झाली, 2.5 वर्षात अजून या सरकारने मग तोडगा का नाही काढला? कोणी कोणी अडवलं होतं? जेव्हा त्यांनी तो ठराव आणला होता गेल्याच्या गेल्या वेळेला विधानसभेत आम्ही पाठिंबा दिला होता. आम्ही कुठे अडवले कोणाला?
सर, श्याम मानव तुम्हाला भेटायला आलेले होते का?
Saamana आता येऊन गेले.
काय
त्यांच्या काही सामाजिक एक अपेक्षा आहेत, साधारणतः राज्यासाठी काही त्यांच्या अपेक्षा आहेत आणि ते मला वाटतं सगळ्याच त्यांना भेटत आहेत आणि त्यांची जी काही भूमिका आहे किंवा त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या सगळ्यांकडनं ते भेटून त्याला ते मांडतात त्यांच्यासमोर.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाविकास आघाडीला पाठिंबा देईल या सगळ्या
उद्धवजी
कोणी
अंधश्रद्धा निर्मूलन समिती, जसं श्याम मानव आता तुम्हाला भेटले तर ते सुद्धा सोबत असतील.
अंधश्रद्धापेक्षा जादूटोणा विरोधी, कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक पुसटशी रेषा आहे. त्याच्यामुळे मी कोणी आम्हाला पाठिंबा देईल या अंधश्रद्धेत वावरणारा नाहीये.
नाही, पण उद्धवजी उद्धवजी
उद्धव ठाकरे जी, हिंदी में पूछना चाहूंगी,
काल आदित्यजींनी
उद्धवजी श्याम
मराठा आरक्षण को
पत्रकार
मानवांचा विषय आहे.
लेकर अभी।
परिषदेत काल आदित्य
उद्धवजी श्याम मानवांचा एक विषय आहे की त्यांनी मध्यंतरी अनिल देशमुखांच्या बाबतीत जी काही विधानं केली आणि आता राज्यात आपल्याला बघायला मिळते अनिल देशमुख विरुद्ध देवेंद्र फडणवीस आणि त्यात मध्यस्थ म्हणजे केंद्रबिंदू आहे समित कदम.
हो हो,
तर या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? कारण त्या काळात तुम्ही मुख्यमंत्री होतात आणि अनिल देशमुखांवर आरोप होते आणि ॲफिडेव्हिटवर त्यांना हे आरोप करण्यास सांगितले होते.
हे अनिल देशमुखांनी त्याही वेळेला उघडपणाने बोललेले आहेत. अनिल देशमुख मध्ये मला भेटले त्याही वेळेला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना जो काही अनुभव आलेला आहे, काय पद्धतीने हे घृणास्पद काम करणारी लोक बसलेत सत्तेवर, म्हणजे यांना हे सगळे लोक अमानुष आहेत, हे कुटुंब बघत नाहीयेत, मुलाबाळांवरती वेडेवाकडे घाणेरडे आरोप करून त्यांना त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं, पण त्यांना हे कळत नाही की दुसऱ्यांना जशी मुलं तशी त्यांनाही मुलं आहेत. उद्या त्यांनाही त्यांच्या मुलाबाळांवरती कोणी आरोप केले आणि अशा घाणेरड्या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला जर म्हणजे घडलेलंच नाही तर त्यावेळेला कळेल की आई वडिलांचं दुःख काय असतं. त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो की पूर्वीचा भारतीय जनता पक्ष हा वेगळा होता आणि आत्ताचा जो आहे तो अत्यंत घृणास्पद आणि अमानुष पद्धतीने काम करणार आहे. ही वृत्ती ही देशातनं आणि महाराष्ट्रातनं नष्ट झालीच पाहिजे.
उद्धवजी, काल आदित्य यांनी पत्रकार परिषद घेतली. मुंबईचे आणि मुंबईच्या बाहेरचे जे खड्डे आहेत रस्त्यांवरचे त्याच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं. त्याच्यावर आता मोहित कंबोज, आशिष शेलार यांनी असा आरोप केलेला आहे की आताचेच कशाला, गेल्या 5 वर्षातले सगळे.
नाही, आता नाही, जाऊ द्या. हा मी संन्यास घेतलेल्या लोकांबद्दल बोलत नाही.
सर, हिंदी में मराठा आरक्षण को लेकर पूछना चाहेंगे।
सर, उरणमध्ये प्रकरण घडलेलं आहे. उरणमध्ये प्रकरण घडलं आहे.
हो, काल अंबादास जाऊन आले तिकडे, अंबादास तिकडे जाऊन भेट देऊन आले. अंबादास आणखीन व्यवस्थितपणे सांगतील, कारण हे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशा घटना घडतात ज्याच्याकडे राज्यकर्त्यांचं लक्षच नाही.
हिंदी में जाना.
सर, मराठा आरक्षण को लेकर जानना चाहेंगे, किस तरीके से रमेश खेरपाती ने आपसे मुलाकात की है, इस पूरे मुद्दे को आप किस तरीके से देखते हैं? उन्होंने ओबीसी समाज में मतलब ओबीसी आरक्षण में हिस्सेदारी मांगी है।
नहीं, मैंने जाहिर भूमिका स्पष्ट की है. पिछले कुछ दिन पहले मैं संभाजीनगर में गया था, तब भी मैंने कहा था, बीच में सरकार ने एक कोशिश करने की कोशिश की, एक नाटक था वो, सारे जितने नेता है, राजनेता, राजनीतिक, उनको बुलाकर आपकी क्या राय है, आपकी क्या राय है, ऐसे कई बार हो चुका है. तो इसलिए मैंने कहा कि समाज के जो भी नेता है, सारे समाज के नेताओं को बुलाओ और अगर सब लोग मंजूर करते हैं तो शिवसेना भी मंजूर करेगी, और नहीं तो फिर मैंने इन लोगों को कहा जो अभी मेरे पास आए थे कि चलो हम सब मिलकर मोदी जी के पास जाते हैं, क्योंकि मर्यादा बढ़ाने का काम राज्य में नहीं हो सकता, संसद में हो सकता है. तो संसद में वैसा कुछ प्रस्ताव लाए, हमें मंजूर है, हम उनको उनका समर्थन करेंगे, उसका समर्थन करेंगे.
धारावी मुद्दे को लेकर भी आपसे जानना चाहेंगे कि आपने अभी जस्ट कहा है कि मुंबई को हटा।
मैंने कई बार कहा है, पिछले बार जब आपसे मुलाकात हुई थी सब मीडिया के साथ, तब मैंने सिर्फ धारावी का मुद्दा लिया था. धारावी के लोग जहां पर रह रहे हैं वहां से हम उनको हटाने नहीं देंगे. अगर कोई कोशिश करे कि वहां से उनको भगाकर वहां अपने टावर्स खड़े करे तो संभव नहीं, असंभव है. और धारावी के लोगों को मुंबई की जहाँ जगह है, जैसे मुलुंड की जगह है, दहीसर का है, कुर्ला मदर डेयरी है, वहां पर हम उनको जाने नहीं देंगे.
सर, सूबे के मौजूदा उप मुख्यमंत्री, मुख्यमंत्री कहानियां बताते हैं कि कैसे वे अमित शाह से छुप कर मिलने जाते हैं सिक्योरिटी
आज संजय राउत जी ने कहा है कि सिक्योरिटी का मामला गंभीर है, क्या ऐसी कोई व्यक्ति अपना नाम बदलकर या टोपी खुद को नहीं, हाँ नहीं, जो सिस्टम है हमारी सुरक्षा व्यवस्था, उसको टोपी लगा सकता है क्या कोई?
मास्क घालून ते जायचे 10 वेळेस पुन्हा.
म्हणजे ही फार भयानक गोष्ट या त्यांच्या गमती गमतीमध्ये त्यांनी बाहेर काढलेले की आपल्या एअरपोर्टची सुरक्षा किती बोगस आहे. तुम्ही साध्या साध्या माणसांना छळता, पण राज्याचा उपमुख्यमंत्री किंवा राज्याचा तत्कालीन विरोधी पक्षनेता जर वेषांतर करून देशाच्या गृहमंत्र्यांना भेटत असेल तर गृहमंत्र्यांना सुद्धा हे मान्य आहे का? ज्यांच्याकडे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे किंवा विभाग आहे, त्या देशाच्या गृहमंत्र्यांना देशातल्या एका शासकीय यंत्रणेतला महत्वाचा माणूस वेषांतर करून वेगळ्या नावाने आपल्याला भेटायला येतोय, सुरक्षा यंत्रणेला चकवा देऊन येतोय, असा गृहमंत्री हा माझं म्हणणं आहे की जागेवर राहताच कामा नये. की जो सरकार पाडण्यासाठी, पक्ष फोडण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेशी खेळ करतोय, हा गृहमंत्री जागेवर राहता कामा नये. या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
सर, हा विषय,
जो संपूर्ण आपले अधिकार स्वतःच्या पक्षाच्या हितासाठी वापरतोय, हा गृहमंत्री देशाचा गृहमंत्री म्हणून राहायला लायक नाही.
सर, हिंदीला
सर आपका
नहीं, अभी सारी बातें मैंने कह दी है.
एकदा हा विषय हिंदी.
सर, मुंबई गोवा हाईवे का जो विषय है, काफी करोड़ों स्पेंड कर दिए गए हैं, एक्सीडेंट होते
नाही, आपण एक काम करा, नवीन एक पुरस्कार जाहीर करा की कंत्राट आणि ज्यांनी हमी दिली होती, नाही पहिले मराठी मी बोलतो ना, ज्यांनी आधी छाती ठोकपणाने सांगितलं की 200 वर्ष खड्डे पडणार नाही, तर त्याला एक एक असतं ना युगपुरुष, तसा एक नवीन पुरस्कार करा, खड्डा पुरुष.
सर, हिंदी में.
आणि खड्डा पुरुष म्हणून ज्यांनी हे हमी दिली होती की 200 साल कुछ होगा नहीं, गड्ढे नहीं होंगे, तो अभी हिंदी में कैसे खड्डा पुरुष को क्या करेंगे, गड्ढा पुरुष, डंडा नहीं है गड्ढा बोल रहा हूँ. तो ऐसा एक पुरस्कार डिक्लेयर करो आप.
सर, पिछले कुछ दिनों में रेल घटनाएं बहुत हुई हैं. आज फिर मुंबई हावड़ा रेल घटना हुई है. जिस तरह से हो रहा है और अश्विनी वैष्णव, उन्हें इस वक्त प्रभारी बनाया गया है चुनाव.
नहीं, कल जिस तरीके से राहुल गांधी जी भाषण देते वक्त अपने अर्थमंत्री जी मजा ले रहे थे, हंस रही थी, ये कोई मंत्री क्या मंत्री बनाने के लायक है? कोई भी नहीं है. जैसे मैंने बात कही कि गृह मंत्री लायक नहीं है, अर्थमंत्री भी हंस रही है, वैसे ही रेलवे मंत्री क्या कर रहे हैं, अपना काम छोड़कर सभी काम कर रहे हैं.
पण सर, रेल्वे मंत्री लक्षात घेत नाही, कारण की लगातार हे 3 महिन्यात हा मोठा अपघात आहे आणि रेल्वे मंत्र्यांना जबाबदारी दिली आहे पक्ष विस्ताराची.
नहीं, दुर्भाग्य, वही तो मैं बोल रहा हूँ ना, डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार की बात चल रही है, लेकिन इंजिन पटरी से उतर रहा है, रेल गाड़ियां उतर रही है, उनके एक्सीडेंट बढ़ते जा रहे हैं. तो ये सब नाकामयाब मंत्री है, इनको इस्तीफा देना चाहिए.
सर, वायनाड में लैंडस्लाइड की घटना है.
ठीक है, अभी सारी बातें एक साथ नहीं करेंगे.
सर, आमदार आमदार अपात्र प्रकरणात
सर, वायनाड लास्ट.
आमदारांच्या अपात्रतेचं येत्या 5-10 वर्षात निकाल लागेल असं मला कळलेलं आहे.
7 तारखेला.
बघू, आशा करतो अशी 5-10 वर्षात तरी निकाल लागेल. चला, धन्यवाद. तो आम्ही उधळून लावू, तो ते स्वप्न त्यांचं काय आम्ही साध्य होऊ देणार नाही. म्हणजे धारावीकरांना उचलायचं, मुलुंडला नेऊन टाकायचं, धारावीकरांना उचलायचं, मिठागरात टाकायचं, दहिसर नाक्याला टाकायचं, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कुर्ला मदर डेअरीमध्ये टाकायचं. तर या विकासकाच्या आणखीन कुठे जर काही जमिनी असतील तर तिथे त्यांनी न्यावं, ट्रान्झिट कॅम्प बांधावे, पण धारावीकरांना घर हे धारावीमध्येच मिळालं.